होते राजे शिवाजी. भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती त्यांना परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊंची. सर्वात प्रथम सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजकाल असं म्हणतात, जिथं मस्तक टेकवावं तिथं नमस्काराच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्या आहे, परंतु ज्याचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या म्हणजे राजमाता मासाहेब जिजाऊ. 33 कोटी देवांची कोट्यावधी मंदिरे असतील, परंतु माझ्या राजाचं एक सुद्धा मंदिर नाही. परंतु कोट्यावधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात, ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. ए संभा मर सकता है लेकिन कभी बेईमान नहीं हो सकता, हे संभा मर सकता है लेकिन कभी बेईमान नहीं हो सकता, असे म्हणणारे संभाजी महाराज आज तुम्ही ज्यांच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये बसले आहात, त्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सुमारे गेले 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांना मान देऊन त्या मर्द मावळ्यांनी स्वराज्यासाठी आपले रक्त सांडले. त्या 18 पगड जातीच्या मर्द मावळ्यांना मी सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो. परंतु आजचा तरुण पोटात दारू आणि हातात तलवार घेऊन दिशाहीन होत चालला आहे. आजचा तरुण फारच लवकर हार मानतो. परिस्थितीशी लढण्याची जिद्द त्याच्यामध्ये नाही. आयुष्यात काही कर्तृत्व करून दाखवायचे असेल तर, शून्यातून विश्व निर्माण करायचे असेल तर शिवचरित्राशिवाय पर्याय नाही. काय शिकविते? सन्मानाने जगायला शिवचरित्र शिकविते, सन्मानाने जगायला, अन्यायाविरुद्ध लढायला, परिस्थिती किती बिकट असली त्यातून मार्ग काढायला शिकवते ते शिवचरित्र. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात एक असा राजा होऊन गेला, महाराष्ट्रात एक असा राजा होऊन गेला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.